MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगाव तालुक्यात पुन्हा वाघोबाचे आगमन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मारेगाव तालुक्यात पुन्हा वाघोबाचे आगमन झाले असून दांडगाव जवळ असलेल्या जुन्या रिठावर वाघाचे ठसे आढळून आले. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नदीकाठावर असलेल्या शेतकऱ्यांना आता शेतात जायचे कसे आणि ओलितातील पीक काढायचे कसे असा यक्ष प्रश्न पडलेला आहे. तर दांडगाव मार्गे मारडा डॅमवरून वरोरा जाणे येणे करणाऱ्या नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण पसरले आहे. मारेगाव तालुक्यातील वर्धा नदीच्या काठावर असलेल्या दांडगाव जुना रिठावर आज सकाळी विशाल सुभाष भुसारी या शेतकऱ्याला वाघ दिसला. त्याने होमगार्ड नरेंद्र गजानन चिंचोलकर यांना गावात येऊन वाघ असल्याचे सांगितले. त्या दोघांनी जाऊन वाघाच्या पायाचे ठसे मोबाईलमध्ये टिपले. वाघ जुन्या गावात असल्याने गावकऱ्यांचा चांगलाच थरकाप उडाला आहे. वरोरा जाण्याच्या मार्गावर हा दांडगाव येथील जुना रीठ असल्याने या रस्त्याने रहदारी मोठ्या प्रमाणात असते. याच मार्गावर वाघाचे अस्तित्व असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी लागलीच ती माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. वन विभागाची चमू दांडगाव परिसरात पोहोचली असून प्रथमदर्शी वाघाचेच ठसे असल्याचे निष्पन्न होत आहे. परिसरात वन विभागाच्या वतीने कॅमेरे लावले जात आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे, वरिष्ठांना कळवून वाघाचा शोध घेतला जात आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी मारेगाव यांनी दिली आहे.